आता नाही बघ नाही बाळा, पहिलं तुझं माझ्या सुना म्हण, नाहीतर त्याने दावलंय का नाही बघूनच डोळ्यानं करते का पोटात शिकले आहे ते.
हा. हं. नाहीच की.
हां, मग आता हे कसं हिर्या गोडा आम्हाला येते, हिर्या गोडा येते म्हणून त्यानं त्यानं ती मेहनत करायची, चांगली काढायची, एवढंच.
नाहीच. नाही. होय. शेताचं काय, तुम्ही काय म्हणताय, शेतीचं कसं होणार आता?
शेतीचे पोरं ही बघायला आता एवढीच डुई, दुसरी डुई शेतात कसलं आहे माझं का माझं शेत म्हणणार नाही, होय का ना?
होय.
होय होय,
शेतातलं काम परवडत नाही.
परवाडतं कसं तुम्हाला आम्हाला हे करणारे न करणारे कशात पाहिजे, कशात चिकुलो हात हात घालू हे.
हा हा. हा हा. हम्म.
आणि हे कसं आता
हम्म. मग शेतात आम्ही आम्ही जातो शेतात मावशी.
तो बाळा तुझे निराळ रे, तो आमच्यातच आहे. ही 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 एवढी डुई जाईन वाईट, खरं दुसरी विण का नाही बारकी ती डुई बघायची आता माझं कसलं आहे ते म्हणायला जायत नाही शाळात
हा. हा. पण आता पोटाला पण पाहिजेच की.
पाहिजे का रे. बघ हे पैसा आला की सोनं म म्हणते आता कसं, आणि खात्यात येता किती आणि ताकदी तरी आहे ताई.
होय होय. होय. नाही नाही, ताकद नाही, पहिली कशी ताकद होती.
डोंगरातली मोळी मी जी बाळा घेऊन येतो का नाही, माझी जी काठी आहे का नाही ही गडियाची नव्हती, गडियाची नव्हती.
हं. होय. बघा.
महारदऱ्यात पाचशे गव्हात मी कापितो. जे त्याचा वाडीचं पहिलं माणूस आहे का, तुझी काठी एवढी कुणी घडवली ती कोण आणता.
<laughs>
खरं आता पोरग्याच हे झाले त्या ठावनं पाक हे झाले
हा हा. हा हा. ते काय आता त्याला नाही इलाज.
नाही ना. खरं उरपाट झालं रे बाळा, दुसरं काय मला वाटत, उरपाट झालं.
होय.
माझं बघायचं ते ते जमीन खरं आपला पोरगा झालाय म्हणून त्या आपल्या ते हातोडीत बसले.
होय. असं ते आता कष्ट करायचं, खायचं, जीवनात अहो असं चढ उतार असतात.
हा होय
ऊन कधी सावली, कधी काय कधी काय.
होय होय.
मग तब्येत तुमची बरी आहे.
ते
आता माणसं जरासं वय थोडं झालं की लगेच आजारी पडतात.
पडते आणि मला हे बघ नाही बाळा, कव्वा तरी ते वाजले काय केलं तरी एखादं इंजेक्शन मी केलं असेल, नाहीतर पहिलं या इंजेक्शन मला का डॉक्टर कंचा ते ठावं
बघा. बघा. चांगलीच गोष्ट आहे.
होय.
चालते चालते.
माझा आजोबाबा का नाही बाळा तिकडं
ए, जावा इकडं. हा, बोला.
शिराळच्या वर भैरवाडी आहे, मग ते तेजा मेला तर आई बा, आणि इथं गुजरावाडीत कोणतरी त्याचं होतं, तिनं आणली, म्हणली माझ्या भावाचं पर उपाशी मरतं या भाजी खाऊन दे माझी बेटी.
हम्म. होय की.
ती घेऊन आली. ते चव्हाणवाडीवली एक होती म्हातारी, तिथं गेलं, तिथं गेलं वाई ढोरं राखायला लागलं, काय झालं आपलं काय काय मोठं झालं.
हम्म.
मग ती म्हणली बघ इथं राहिलं की आधार आपला हे हे बघ नाही, ती आजी एक होती का नाही चित्रातली, ती नातुनाला द्यायची नाही करत, त्याला ते दहा पैसे पाच पैसे देणार.
होय की. हम्म.
पहिले चांदीचं पैसे.
पहिली माणसं प्रेमळच होती.
होय, आणि चांदीचं पैसे त्याला एवढं मडकं दिलं.
हा.
मग तिनं त्या सुनासनी रेडं मार्क होतं, त्या रेड्याच्या मोहरल्या दिवळी ठेवायला लावलं.
हं.
ते एवढं मडकं त्याचं भरलं भरलं आणि म्हातारी मरत येते.
बघा. हा.
आणि ढोराकडे गेलेला होता. तर तो काय म्हणायला लागली, बाळा मरत माणसं बसले ते सारे, ते ढोराकडून इस्तोवर तिनं जीव ठेवला आता.
हा. मग.
जीव ठेवला आणि त्याला आल्यावर मानली तर नाव होतं त्याचं भैरू.
हम्म.
त्याला कोण म्हणली तर की आला भैरू, आला भैरू.
होय की.
मग असं असं हाताने केलं आणि कानात काय त्याच्या सांगितले, मी मरतोय आता, माझी वशी बसू नकस, ते मडकं ने जा आणि तुझ्या मावळणीविषयी नेऊन दे जा.
बघा.
ते गुजरावाडीत नेऊन दिलं.
ए चला, रस्त्याला लागा, रस्त्याला लागा.
एक एकाकडनं जावा, एकाकडनं जावा.
हा. हा, मग.
मग त्या मडकं नेलं, मग ते चांदी. मग ती मावळून म्हणली, जम एवढा जागा घेतो, ते तुझ्यासारख्याला पाच रुपये दिले आणि एवढा जागा घेतला नकावडं खोपाट केलं, तुझ्या सावलीला तू राहा, कुणाच्याच राहिले आधारित का नाही.
मग. होय की.
मग ते नकावड राहिला. मग पुन्हा लग्नाला आला, आंबारला ती नवरी केली.
हम्म.
ज्योतिबाबानं त्या भैरूबाबानं मेळ घालून देवाने ते लगीन झालं. झालं तिघं पोरगं, दोघी पोरी.
हम्म.
आणि मग आपलं झालं. आणि तसला सावकर या चित्रात कोण नव्हता, एवढा सावकर झाला.
बघा. मग.